कि तेरे हर एक वार पे मैं पलटवार हूँ, कि तेरे हर एक वार पे मैं पलटवार हूँ, यूं ही नहीं कहलाता मैं शरद पवार हूँ. हे जे वाक्य आहे शरद पवार यांना तंतोतंत जुळणारं, शरद पवार यांच्या कारकिर्दीला तंतोतंत मॅच होणारं आणि शरद पवार यांच्या संपूर्ण आयुष्याला, त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीला एक उजाळा देणारं. कॅन्सरसारख्या गंभीर आजारानं घेरलेला असताना आणि वयाच्या त्र्याऐंशी व्या वर्षात, म्हणजे सर्वसामान्य माणूस असता तो तो म्हटलं असतं बस झालं राजकारण, ठीकठाक जगता येईल अशी संपत्ती आपल्याजवळ आहे आणि एक आपण आरामानं एक एवढं सगळं धावपळ न करता एक निवांत आणि टुमदार जीवन आपण जगू शकतो. आणि शरद पवार यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट अशी की तुम्ही कितीही शून्यात जाऊ द्या, त्या शून्यातून परत उभा राहण्याची ताकद तुमच्यात असली पाहिजे. शरद पवार यांच्याबद्दल झालं असं की ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या पक्षात दोन गट पडले गेले आणि त्यांचं चिन्ह गेलं. सर्वसामान्य जो माणूस आहे, म्हणजे तुम्ही बिझनेस करत असाल, तुम्ही शिक्षण घेत असाल किंवा तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करत असाल, ज्यावेळेस आपल्या हातच्या गोष्टी जातो त्यावेळेस माणूस प्रचंड खचून जातो आणि या खचलेल्या परिस्थितीतून परत कसं यायचं हे शरद पवार यांच्यासारखं, म्हणजे शरद पवार यांनी दाखवून दिलेलं हे आपल्यासमोर जे उदाहरण. आणि कुठल्याही परिस्थितीत कितीही खडतर परिस्थिती असू द्या, हा माणूस पॅनिक कधीच होत नाही. किती आणि कशी कंडिशन असली, कशी परिस्थिती असली तर या माणसाचा स्वतःच्या वक्तव्यावर, स्वतःच्या तोंडांवर आणि स्वतःच्या आपण म्हणतो ना मनगटावर या माणसाचा एक ताबा आणि एक विश्वास हा कुठल्याही परिस्थितीत असतो. ते एकाच कारणामुळं की या माणसाला स्वतःवर, स्वतःच्या राजकारणावर, स्वतःच्या राजकारणातल्या अनुभवावर प्रचंड विश्वास आहे. आणि हीच प्रेरणा आपण सगळ्यांनी शरद पवार यांच्याकडून घेतली पाहिजे आणि ती सगळ्यांसाठी शरद पवार आपल्यासाठी प्रेरणादायी. शरद पवार यांच्यासाठी एकच म्हणेल की की आयुष्याशी माझा करार बाकी आहे, आयुष्याशी माझा करार बाकी आहे, मावळतानाही लखलखण्याचा विचार बाकी आहे. धन्यवाद.